जत तालुका. जत तालुका म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर हमखास चित्र उभं राहतं ते म्हणजे दुष्काळ. दुष्काळ आणि जत हे जणू समीकरणच झालेलं होतं. कमी पर्जन्यमान, त्यात भौगोलिकदृष्ट्या मोठा तालुका, त्यात पाचवीला पुजलेला दुष्काळ. त्यातही शेवटचा मतदारसंघ असल्यानं राजकीय पातळीवरती नेहमी दुर्लक्षित राहिलेला तालुका. 123 गावं आणि शेकडाभर वाड्या वस्त्यांमध्ये पसरलेल्या भौगोलिकदृष्ट्या या मोठ्या तालुक्याला पाण्याची आस लागून राहिली होती. मात्र जत या दुष्काळी तालुक्याचं चित्र पुसण्यासाठी एक माणूस अनेक वर्ष राजकीय, नैसर्गिक, प्रशासकीय, भावनिक पातळीवर लढा देत होता. ते नाव म्हणजे विद्यमान आमदार विक्रमदादा सावंत. विक्रमदादांनी जतचा दुष्काळ उघड्या डोळ्यांनी बघितला होता. उन्हाळ्यामध्ये माणसं आणि जनावरं यांचे होणारे हाल विक्रमदादांनी बघितले होते. जतचा दुष्काळ कमी करायचा या ध्यासापोटी विक्रमदादांनी अनेक उपोषणं, आंदोलनं केली होती. जत तालुक्याला हक्काचं पाणी पाहिजे होतं. त्यासाठी विक्रमदादांनी तात्कालीन काँग्रेसचे मंत्री डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या नेतृत्वाखाली 2011 साली गुड्डापूर इथं पाणी परिषद घेतली होती. जत तालुक्याला कायमस्वरूपी पाणी मिळावं म्हणून युती सरकारच्या काळात म्हैसाळ योजना चालू केली होती. परंतु निधीचा अभाव असल्यामुळं म्हैसाळ योजनेचं काम खूप धीम्या गतीनं चालू होतं. त्यामुळं जतला ज्या वेळेला पाणी मिळायला पाहिजे त्यावेळेला पाणी मिळत नव्हतं. त्यामुळं ही योजना फक्त नावालाच आहे की काय अशी परिस्थिती होती. अतिशय धीम्या गतीने काम सुरू असलेली ही योजना मात्र जेव्हा विक्रमदादा आमदार झाल्यानंतर अतिशय वेगवान झाली. 2019ला आमदार झाल्यावर विक्रमदादांनी जत म्हैसाळ योजना, जिला 37 वर्ष झाली होती आणि निधी अभावी अपूर्ण होती, त्यासाठी जो आवश्यक आहे तो निधी देऊन लवकरात लवकर जत म्हैसाळ योजना कार्यान्वित व्हावी यासाठी विक्रमदादांनी विधानसभेत अगदी अभ्यासपूर्ण आवाज उठवला.
आज उर्वरित भागासाठी म्हैसाळची विस्तारित योजना मंजूर झालेली आहे. आज ती मंजूर होत असताना सुद्धा अध्यक्ष महोदय, जवळजवळ 67 गावांकरिता 2000 कोटीच्या निविदा काढण्यात आली. पण अध्यक्ष महोदय, निविदा काढत असताना ते काम 2 वर्षात पूर्ण होणं अपेक्षित आहे. पण अध्यक्ष महोदय, त्या कामासाठी राज्याच्या अर्थसंकल्पात फक्त 460 कोटी इतकीच तरतूद करण्यात आलेली आहे आणि ती तरतूद कुठेही म्हणजे फक्त जत विस्तारित भागासाठी असं कुठेही म्हटलेलं नाही. ती तरतूद केली गेलेली आहे, ती ताकारी म्हैसाळ योजनेसाठी तयार तरतूद केलेली आहे. ती तरतूद जत विस्तारितसाठी खास करून किती निधी तो निधी द्यावा, कारण ती योजनाच 2000 कोटीची आहे आणि फक्त मग 460 कोटीच्या जर तरतूद झालेली असेल मग ते काम त्या वेळेत जे काही 2 वर्षात पूर्ण होणं गरजेचं आहे, पण ती पूर्ण होणार का? ही कुठंतरी लवकरात लवकर या निमित्तानं निधी उपलब्ध करून द्यावा.
विधान भवनाच्या बाहेर लक्षवेधी आंदोलन केलं. आमच्या जत तालुक्याला पाण्याची किती गरज आहे आणि आत्तापर्यंत पाणी नसल्यामुळं जतचं किती नुकसान झालेलं आहे, त्याचबरोबर पुराचं वाहून जाणारं पाणी जत या दुष्काळी तालुक्याला मिळावं म्हणून विक्रमदादांनी विधानसभेत आवाज उठवला.
माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की पूर परिस्थितीतील पाणी कृष्णा नदीवर असणाऱ्या म्हैसाळ, टेंभू, ताकारी, आरफळ या योजना चालू करून जिल्ह्यातील दुष्काळी तालुके असणारे जत, आटपाडी, तासगाव, कवठे मंकाळ आणि त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, मंगळवेढा या तालुक्याला आज या दुष्काळी तालुक्याला हे पाणी आज ही योजना चालू करून या तालुक्यांना, या दुष्काळी तालुक्यातल्या लोकांना आज पिण्यासाठी पाणी नाही आहे, जनावरांना चारा नाही आहे. त्यानिमित्तानं आपल्या माध्यमातून एवढीच विनंती आहे की शासनाला ही या चारही योजना चालू करून दुष्काळी तालुक्याला या ठिकाणी न्याय द्यावा.
त्या त्या संबंधित मंत्र्यांना भेटून पाठपुरावा केला आणि ह्या सगळ्याचा परिणाम म्हणजे जो निधी आवश्यक होता तो मिळाला आणि म्हैसाळ योजनेला गती मिळाली. विक्रमदादांच्या प्रयत्नानं म्हैसाळ योजना ही जलद गतीनं पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. या योजनेमुळं जतला त्याच्या हक्काचं पाणी मिळू लागलेलं आहे. 2019 ते 2024 पर्यंत विक्रमदादांच्या प्रयत्नानं म्हैसाळ योजनेसाठी 724.80 कोटी एवढा निधी खर्च केलेला आहे. त्यामुळं जवळपास 30,773 हेक्टर इतकं सिंचन क्षेत्र निर्माण झालेलं आहे. 2019 ते 2024 मध्ये भूसंपादनामध्ये 449.32 हेक्टरचं मूल्यांकन मंजूर होऊन 227.97 हेक्टर खरेदी करण्यात आलेली आहे. त्यासाठी 56.99 कोटी इतका निधी खर्च झालेला आहे. सन 2023-24 खरीप आवर्तनात जत तालुक्यातल्या 62 गावांना 1280.29 दशलक्ष घनफूट पाणी सोडण्यात आलं.
रब्बी आवर्तनात जत तालुक्यातील 58 गावांना 1339.65 दशलक्ष घनफूट पाणी सोडण्यात आलं. उन्हाळी आवर्तनात जत तालुक्यातील 56 गावांना 1212.78 दशलक्ष घनफूट पाणी सोडण्यात आलं. असं सन 2023-24 मध्ये एकूण 3832.72 दशलक्ष घनफूट पाणी सोडण्यात आलं. विक्रमदादांच्या प्रयत्नानं जत भागातील या विभागाअंतर्गत एकूण 240 पाणी वापर संस्था स्थापन करणं प्रस्तावित आहे. सदर काम अंतिम टप्पा म्हणजे मतदान प्रक्रियेमध्ये आहे. या विभागाच्या अंतर्गत लाभक्षेत्र विकासाची 14 कामं अंतिम टप्प्यामध्ये असून 34,460 हेक्टर सिंचन क्षेत्राला त्याचा लाभ होणार आहे. दादांच्या या 5 वर्षाच्या कालावधीत म्हैसाळ योजना 112 नवीन कालव्यांची कामं झालेली आहेत. एवढी कामं विक्रमदादांच्या कार्यकाळात झालेली आहेत. एखाद्या माणसानं ठरवलं की काय होऊ शकतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे विक्रमदादा सावंत. आज आपण जतच्या कोणत्याही भागात गेलो की आपल्याला जत तालुक्यातील छोटे मोठे तलाव काठोकाठ भरलेले दिसतात. म्हैसाळ योजनेचं पाणी आल्यानं जमिनीतील पाण्याची पातळी वाढलेली असल्यानं लोकांच्या बोर आणि विहिरींना देखील पाणी वाढलेलं आहे. याचा फायदा शेतकऱ्यांना होताना दिसत आहे. आपल्या भागात आलेलं पाणी बघून शेतकरी वर्ग अगदी खुश झालेला आहे.
हे पाटील तलाव आहे. या तलावाचं काम जवळजवळ 90% झालेलं आहे, 10% बाकी आहे. आणि या तलावातील पाणी भरपूर साठलेलं आहे. 30% तलाव आता सध्याला भरलेला आहे आणि इथून खालील विहिरी वगैरे फुल भरलेले आहेत आणि हे शेतकऱ्यांना फायदा झालेला, बोर वगैरे फुल चालू आहे.
हे हिरवागार ऊस या म्हैसाळ योजनेच्या पाण्याचे जीवावर 2 एकराच ऊस घेतोय, 4-5 लाख रुपयाचं उत्पादन आहे. म्हैसाळ योजना मार्गी लागावी म्हणून माननीय विक्रमदादा सावंत यांनी वेळोवेळी मोर्चे, आंदोलन, उपोषण केली. त्यामुळे म्हैसाळ योजनेचा प्रश्न मार्गी लागत आहे. म्हैसाळ योजना आता पूर्णत्वास येत आहे. ह्याचं श्रेय, ह्या पाण्याचं श्रेय सगळं फक्त आणि फक्त विक्रमदादांना जाते.
आधी प्यायलाच पाणी नव्हतं, एवढे आपदा व्हायची उन्हाळ्यात. मग आता उन्हाळ्यातच मेन पाणी आलं, त्यामुळे आपण जर चांगलं झालं.
आमच्या शेतात म्हैसाळ योजनेचं पाणी आल्यामुळं आम्हाला खूप फायदा झालेला आहे. आणि ही आता मक्का दिसायची ती ते म्हैसाळ योजनेचे पाणी आल्यामुळंच आहे आणि आम्हाला म्हैसाळ योजनेचा फायदा भरपूर झालेला आहे.
जेवढ्या भागात पाणी फिरलं आहे तेवढ्या सर्व शेतकऱ्यांना त्याचा फायदा झालेला आहे. आम्हाला पहिलं इथं जास्त पाणी नव्हतं, आता पाणी बोरांना पाणी फुललं आहे, होड्याला पाणी फुललं आहे, इथून प्यायला टँकरचं पाणी जाते दुसऱ्या गावांना. पहिलं पाणी नव्हतं, आम्ही बागा बिगा काय नव्हत्या, पाणी आल्यापासून आम्ही बागा लावल्या.
दुष्काळी तालुक्याचं रूपांतर पाणीदार तालुक्यामध्ये होणार, हे रूपांतर विक्रमदादांच्या अथक प्रयत्नांचं फळ आहे. म्हैसाळ योजनेचं पाणी आल्यामुळं माळरानाची जमीन अगदी हिरवीगार होऊ लागली आहे.
आमचा जत तालुका म्हणजे एकदम माळावरची शेती आणि अख्ख्या महाराष्ट्राला माहीत होतं. आमचे आमदार विक्रमदादा सावंत यांनी पाण्याविषयी असा प्रश्न उठवला की त्यांनी जत तालुक्यामध्ये सगळ्यांचं शेतीला पाणी पुरवठा त्यांनी करण्यास योग्य मदत केली. ही माझी मका बघा आणि ही माझी बाजरी बघा आणि ही इतर काही माझी बागायत वगैरे आहे, त्यांच्या पुण्याईमुळं आणि त्यांच्या आशीर्वादामुळं ही सगळं घडत चाललेलं आहे.
मुबलक पाणी आल्यामुळं जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न मिटल्यानं दुग्ध व्यवसाय या ठिकाणी आता जोरात होऊ लागलाय आणि यामुळेच शेतकऱ्यांच्या हातात आर्थिक उलाढाल होऊ लागली आहे.
पहिले 2 जनावरं होती, पाणी आल्यामुळे 20-25 जनावरं झाली.
आता पाणी 12 महिने असल्यामुळं आम्ही वेगवेगळी पिकं घेऊ लागलो. द्राक्षे असू दे, मिरच्या असू देत किंवा ऊस, यामुळे आम्हाला आर्थिक फायदाही होऊ लागला. प्रगतशील शेतकरी म्हणजे जो शेती उत्तमपणे करू शकतो आणि त्या शेतीला जोड म्हणजे पाण्याची. या पाण्याची सोय केली माननीय विक्रमदादा सावंत यांनी. 12 महिने आम्हाला म्हैसाळ योजनेचं पाणी दिल्यामुळे आम्ही वेगवेगळी पिकं घेऊ शकलो. द्राक्षे असू देत, आता मिरच्या लावलेत, ऊस असू देत, या पिकांमुळे आम्हाला आर्थिक फायदासुद्धा झाला आणि हे सर्व शक्य झालं माननीय विक्रमदादा सावंत यांच्यामुळे.
यामुळेच आपल्या परिसरातील सर्वच लोकांचं राहणीमान उंचावलेलं आहे. जत तालुका पाणीदार तालुका होण्यासाठी विक्रमदादांनी जे काही प्रयत्न केलेत त्याचंच हे फळ आहे. आपली माती आणि आपली माणसं समृद्ध व्हावीत म्हणून ध्यास घेतलेलं नेतृत्व म्हणजेच विक्रमदादा सावंत. विक्रमदादा म्हणजेच विकासाचा वादा.